वहिनी रेडी का? रेडी ना? तळ्यात आले सगळे? कुणी राहिलं नाही ना? हा, रेडी? मळ्यात, तळ्यात. वहिनी, ते खाली सोडा, कसं दिसत? चांगलं नाही वाटत हो. काय काय सांगावं? दोन्ही धरलं असं. तुम्ही बी सोडा की. हा. चल रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. इथून खाली. मी काय सांगितलं होतं, आधी कोण जाणार आहे? त्या टुनू टुनू उड्या मारतात आहे हो. गेली बिचारी. आता मी ज्यांच्या बाजूला उभा राहील, ऐकू येते ना सगळ्यांना व्यवस्थित? शेवटी आवाज येतोय का हो? मी बोलतोय तो शेवटी शेवटी हात वर करा, येत असेल तर. येतोय ना? नाही म्हणू नका, येत असेल तर फक्त हात वर करा. रेडी? हा, मी ज्यांच्या बाजूला उभा राहील ना त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा, त्यांचं सत्यनारायण एका दिवशी. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. घरी लोटांगण मंदिराच्या. हा, लय तर उंच वहिनी, वहिनी इकडे या. कधी गेला हो? या इकडं. एवढ्या सगळ्यात तुम्हीच बोलक्या जाणवल्या, तुम्हीच चालले सगळ्या. वहिनी जागा झाली फ्रेश. बया चपला तर जीव गुतला नाही मात्र. हा, यांच्याकडे लक्ष द्या. काय झालं? चुकून गेले का? एक गाव भूताचा म्हणून सांग तुम्हाला. त्यांना पण घालू आता. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. त्यांना भूत थडकला की येऊ ना. काय झालं वहिनी? ह्यांना घेऊन कुठे चालले? काय झालं? बॅलन्स गेला. रिचार्ज मारू नये की मग? येस, यांच्यापाशी थांबणं गरजेचं आहे. ह्यांचा बॅलन्स चाललाय, नीट लक्ष द्या यांच्यावर. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. झाला कार्यक्रम यांचा. हा, रेडी? करू सुरुवात. लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. काय काय ऐकू नाही आलं का? बरं, असू द्या. जाऊ द्या, बिचारीला ऐकू नाही आलं, गरीब वाटते, असू द्या, एक चान्स देऊ. लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी? राहिला कुठे? राहिला कुठे? राहिला
सावध सावध.
होत आहे ते तिकडं. मला काय माहिती इकडं. रेडी? हा, तळ्यात, तळ्यात.
लांब बसा. कायचा कार्यक्रम काय नाही गेले ना? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. बया बया गप्पा की म्हणायच्या आधी ते हलवा कालवा शांताबाईला बोलवा. या पुढे या, गडबड नको. महाआरतीचा पण कार्यक्रम आहे. तुम्ही गिफ्ट घेतलं की घरी जाता असं समजलं. आपण आजचा दिवस अशा बघायला मिळणार नाहीये पुन्हा, कारण की आपण नशीबवान आहोत. शेकडो वर्षाची इच्छा होती श्रीरामाचं मंदिर व्हावं, ते झाले आणि त्याची महाआरती आहे. त्यामुळे घरी जाऊन काय माझ्या नवऱ्याची बायको पण बंद झाली ना मालिका का चालू आहे?
चालू झाली.
हा, आई कुठं काय करते?
आहे आहे.
आहे ना, कुठं काय करते आई? ही तर होम मिनिस्टरला आहे. कशाला जाताय घरी? आणि बक्षीस दिलं की तुम्ही लगेच घरी सुटला असं पण जाणवतंय मला. रेडी? त्यामुळे पुढचे 2.5 तास मस्त एन्जॉय करा. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात, चलो रेडी? तळ्यात. वहिनी का लागले असं करायला? जाईन पण गेले, राहीन पण गेले, नुसतं डुलतं त्या जागेवरती. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं अंगात येत आहे. काय समजेना बाबा, तुम्ही नाही गेले अजून का?
नाही गेले. भूताचा चान्स होता ना.
भूताचा चान्स होता का? हा, तेव्हा बघितलं मग शांत होता, आता म्हणजे भूताचा चान्स होता म्हणून राहिल्या त्या. रेडी? आता चान्स घालू आपण. रेडी? मळ्यात गेल्या का? सावकाश जावा. हा, काय जीवाला ताप आहे हो. सेकंद
मला घालवणार आता.
हा, ते कुठे गेले? गेल्या का त्या? जाऊ. रेडी? तळ्यात. अ वहिनी वहिनी वहिनी, एक एक मिनिट या हो. इकडे इकडं काय नाही, टाटा म्हणायचं राहिले. टाटाच म्हणलं नाही ना तुम्हाला. त्यांना टाटाच म्हणलं नव्हतं ना हो. कसं आहे, आई बाईला जाताना भूताचा चान्स गेला. आता तुमचा नंबर आहे. रेडी? तुम्ही कुठे होते?
नरसेवाडी.
बरं, आणि साहेब ते मिळून राहता दोघ जण.
नरसेवाडी.
बरं, हा, भांडण होतात का
<laughs>
अधून मधून? ह्यांच्याकडे काय रोज मिलिटरी आहे का? भांडणं हे अधून मधून करायची गोष्ट आहे, रोज रोज करायची नाहीये. बरं, महागार कोण घेते?
ते.
हा ना, हरघरी मातीच्या चुली येते हो, महागारी माणसालाच घ्यावं लागतं. ओके, कसं लग्न झालंय?
Arrange marriage.
Arrange marriage झाले. बरं आहे ना सगळं? किती वर्ष झाले?
7 वर्ष.
काय प्रगती?
छान आहे. दोन, एक मुलगा, एक मुलगी आहे.
वा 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 वा. ज्योती काकी, ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगा एक मुलगी आहे. वहिनी, प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असते हो. पोरं झालं प्रगती होती ती काय? काय डेंजर आहे त्या. हे ह्यांना विचारलो काय प्रगती म्हणे, तर म्हणे एक मुलगा एक मुलगी. वहिनी, तुमची प्रगती सांगायची नाही, ह्यांनी ठरवलं. या इकडं, घालवतो दोघींना पण. रेडी? मळ्यात.
चालू झाली नव्हती. मी खेळायला स्टार्ट केलंच नव्हतं.
का नाही केलं? प्रगतीकडे लक्ष होतं का मग?
चालू होतं डोक्यात.
तुझ्या डोक्यात वेगळं चालू होतं. बरं, या माग. हा, या माग. जाऊ द्या. आता चालू आहे डोक्यात ना, काढून टाकलं. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. हे का महालक्ष्मीला पाया पडले का? काय झालं? काय नाही झालं. डोकं जाडून घेतलं त्यांनी. रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. हा, रेडी? मळ्यात तळ्यात. दोन्ही पाय एकदा टाका. तुम्ही उडी कशी मारायला लागला का? तुमने बुलाया, मैं चली आई, मैं निकल गई. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. कोण गेलं? तुम्ही नाही म्हणत की त्या. हा, एक पोरग म्हणला.
कशी गेलते मी एक चान्स होता.
हा का? या या. आता भूताचाही चान्स घालवू यांचा. रेडी? लक्ष द्या. हा. तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. सुधरले की वहिनी? कुठं राहता तुम्ही?
मग सांगितलं की.
कवा?
Toll gate.
बरं बरं. आणि साहेब काय करतात?
टू व्हीलर शोरूमला.
कामाला.
हा.
आणि तुम्ही?
हो.
होम. होम कुठं असतंय?
घरकाम.
तुमचं घरकाम. तुमच्या तुमच्या घरी काम करता. बरं आहे ना सगळं? कसं झालं लग्न? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. कोण आलं बघायला पहिलं?
दीर.
बरं बरं. सगळं ओके ना आता?
हो.
रेडी? तळ्या. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. काय झालं?
सासरा वडील.
कासऱ्याला रेषे व कोण कोण गेलं पाठवा बरं. चला हळूहळू हळूहळू इथे. हा, यांना बोलायचं का? टिंब टिंबांचं नाव कुठे आहे? तिथं ये बाई, हसू नको. सासू आली का ह्यांची? सासू कुठे आहे? कुठे आहे सासू? हात वर करा बरं, कशी आहे बघू दे बिचारी. हे नुसतं हसत म्हणलं बिचारी, तुम्ही काय करता काय माहिती. रेडी? लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. चल रेडी? तळ्या.
कोणी धरावं पडले का पोरं बापडीची आहे का नाही? गेटवरच्या महिलांनी आतमध्ये यायचंय. भगवान श्रीरामाची मूर्ती आज स्थापना झाल्याबद्दल आरती, आता आपण महाआरतीचा सोहळा घेणार आहोत. जवळपास 1000 महिलांच्या हस्ते ती आरती होणार आहे. त्याच्यामुळे प्लीज सगळ्यांनी आता दिवे सगळ्यांना दिले जाणार आहे. जागा सोडू नका, विनंती आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात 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 गेले का? हा
नाही गेले.
या, मी घालवतो आता. ते तुम्ही म्हणले ना, एक मुलगा एक मुलगी प्रगती झाली म्हणजे ह्या प्रगतीवालीला घरी पाठवावं. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या. फक्त पॅडचं बेस फक्त वाजव, थाळी नको वापरू, आवाज फुलतोय. हा रेडी? दे इकडे. ठेवू का मला? ठेवू? रेडी? तळ्यात जाऊ अशीच. गेली बिचारी आताची. रेडी? आता पटपट घालवतो. हा रेडी? तळ्यात. असं Home Minister तळ्यात मळ्यात असते, बरोबर का? बघितलं युट्यूबला तुम्ही, जाणवलं मला. हा काय झालं? या मळ्यात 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 काय बाबा. रेडी? तळ्यात. हम्म हम्म काय तर हा तुम्हाला विचारायचं होतं, कसं लग्न झालं वहिनी?
Arrange marriage.
Love marriage झालंय ना?
नाही ना, अरेंज मॅरेज झालं.
ना करायचं होतं का लव्ह मॅरेज?
नव्हतं करायचं, मागलं असतं घरात लोकांनी.
मग बर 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 बरं आहे ना सगळं?
हो, घरीच असते.
तुम्ही काय करता? आणि साहेब?
गोकुळ दूध डेअरीत आहे.
बरं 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 आहे ना सगळं? रेडी? आता जाणार आहेत तुम्ही.
नका हो,
का हो, फ्रीज न्यायचं ठरवलंय का तुम्ही?
तरी पाहिजे.
का टेम्पो आणलं भाड्याने? ठेव नाही?
तरी काय
गोजरे किती घालतात बरं असं वाटतं दुकानच आहे गजऱ्याचं यांचं. रेडी? तळ्या या.
एक चान्स भूताचा. तुम्ही नाही म्हटलेला
काय असं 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 बिचारे गरीब आहे. या बडबड करू नका.
नका मला
मी काय ढकलून नाही लागलो का तुम्हाला?
फसवतायचं तुम्ही.
कोणतं फसवलं? माझ्याकडे बघूच नका ना, सगळं बघून द्या मला. रेडी? मळ्यात.
अजून एक चान्स.
अरे मी हलू ना हलू, तुमचं तुम्ही बघा ना.
त्यांच्याकडे मी बघितलं नाही, तुम्ही डायरेक्ट गोळ्यात म्हणला मग मी काय.
रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? तळ्यात तळ्यात.